TCN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
मित्रांनो नमस्कार. TCN news media या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचे हे अखंड सत्र. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांची व्यथा संपतच नाही. पाऊस कोसळतोय, नद्या नाले तुडुंब वाहतायत, पण शेतकऱ्यांच्या डोळ्यात मात्र अश्रूंचा पाऊस आहे. अरणी तालुक्यातील कुऱ्हातळणी, राळेगाव तालुक्यातील बोरी इचोडा आणि महागाव तालुक्यातील माळवागत या तीनही गावात घडलेल्या आत्महत्यांनी पुन्हा एकदा विदर्भ हादरला आहे. बोरी इचोड्यातील अवघ्या 38 वर्षीय वितुल महाजन, कुऱ्हातळणीतील तरुण शेतकरी आणि माळवागत येथील सुभाष चव्हाण यांनी स्वतःच्या राहत्या घरी विष घेऊन जीवन संपवले. विशेष करून कुऱ्हातळणीतील शेतकऱ्याने आत्महत्येपूर्वी आपल्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेवटचा संदेश टाकला की माझ्या या आत्महत्येला कोणी प्रवृत्त केले नाही. हा मेसेज संपूर्ण समाजाच्या मनाला चटका लावून गेला. या सर्व आत्महत्यामागे एकच कारण वारंवार दिसून येते, ते म्हणजे सातत्याने होणारी नापिकी, दिवसेंदिवस वाढणारे कर्जाचे डोंगर, घरातील हलाखीची परिस्थिती आणि आता तर मुसळधार पावसामुळे शेतात शिरलेले पाणी, उभ्या पिकांचे प्रचंड नुकसान, हे सारे संकट शेतकऱ्याला मृत्यूच्या दारात ढकलत आहे. सरकारकडे अनेक योजना असल्या तरी त्या फक्त कागदोपत्री राहतात. प्रत्यक्ष लाभ शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. यासाठी स्थानिक प्रशासनावर जबाबदारी आहे, पण हे प्रशासन पूर्णपणे कुचकामी ठरले आहे. उलट भ्रष्टाचाराची कीड एवढी वाढली आहे की प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांना मदतीऐवजी लाचखोरीचा सामना करावा लागतो. नुकतेच केंद्र शासनाने शेतकऱ्यांविषयी नवे धोरण जाहीर केले असले तरी शेतकऱ्यांमध्ये त्याचा विरोध दिसत आहे, कारण हे धोरण त्यांच्या हिताचे नाही अशी भावना आहे. अशा परिस्थितीत शेतकरी संघटना व समाज यांच्याकडून एकच मागणी होत आहे की राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी ज्या योजना आहेत त्या गतिमान कराव्यात. प्रत्येक गावातील शेतकरी समित्यांना अधिकार देऊन मदत पारदर्शकपणे पोहोचवावी. अन्यथा उद्या आणखी कुठल्या तरी गावातून आत्महत्येची बातमी येईल. एका शेतकऱ्याचा मृत्यू म्हणजे एका कुटुंबाचे अंधारात लोटणे नसून तो संपूर्ण समाजाचा पराभव आहे.
त्याच्या दोन्ही लेकरं का चांगल्या शिक्षणासाठी शिकत होते, परंतु सततची नापिकी आणि कर्जबाजारीमुळे त्यांना आत्महत्या केलेली आहे. त्याच्यामुळे कसं सगळे लेकरं उघडे पडले आहे आणि खूप मोठा दुःखाचा डोंगर पसरला आहे. त्याच्यामुळे याच्यावर गव्हर्नमेंटनं काय करायचं ते करावं अशी आमची अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
शेतीच्या कर्जामुळं राहुल आणि लेकराच्या शिक्षणामुळं त्याच्यावर टेन्शन आलं होतं. त्याच्यामुळं तो मयत झाला.
राहुल रामराव भरणे हे माझे दीर होते. ते त्यांना शेतीचं टेन्शन होतं, शेती पिकत नव्हती, लेकराचं टेन्शन होतं, शाळेचं, शिक्षणाचं वगैरे, त्यामुळे त्यांनी ते असं टोकाचं पाऊल उचललं.
शेतकऱ्यांना फक्त सहानुभूती नको, तर न्याय, मदत आणि खरी साथ हवी आहे. आणि आपण सर्वांनी एकत्र येऊन आवाज उठवला नाही तर शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा हा काळाकुट्ट अध्याय थांबणार नाही. म्हणून या आवाजाला बुलंद करणे हेच काळाचे मोठे आव्हान आहे. आज पुरते एवढेच. भेटूया उद्याच्या नवीन घडामोडींसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.